सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष जयश्री महेंद्र पाटील यांनी शुक्रवारी नाशिकमधील विविध ठिकाणी प्रचार दौरा केला. नाशिक लोकसभा मतदारसंघातून जयश्री महेंद्र पाटील या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. एकच ध्यास, नाशिकचा विकास डोळ्यासमोर ठेवून नाशिककरांनी प्रचंड मताधिक्याने निवडून देत जयश्री पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन या प्रचार दौऱ्याप्रसंगी करण्यात आलं. लोकसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी ही सक्षम आणि उच्च शिक्षित व्यक्तीला मिळायला हवी. तसेच नाशिकचे प्रश्न सोडविण्यासाठी जयश्री पाटील यांच्यासारखाच उमेदवार लोकसभेत असावा, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. घरोघरी जाऊन केलेल्या या प्रचाराला नाशिककरांचा उत्तम असा प्रतिसाद लाभत असल्याचं जयश्री पाटील यांच्या समर्थकांनी सांगितलंय. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.